गुरुचरित्राचा हा अध्याय वाचल्याने घरातील दारिद्र्य निघून जाते, लक्ष्मी स्थिर होते आणि गुरुकृपा मिळते. शुभ सकाळ, नमस्कार मैत्रिणींनो, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे गुरुचरित्रामधील असा एक अत्यंत चमत्कारिक अध्याय जो दारिद्र्य नष्ट करतो, घरामध्ये लक्ष्मी स्थिर करतो आणि अचानक आलेली संकटेसुद्धा दूर करतो. असे सांगितले जाते, जर तुमच्या घरात सतत पैशाची अडचण, ताणतणाव, कर्ज, कटकट चालू असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा, तुम्हाला याचा पुरेपूर फायदा मिळेलच. हा अध्याय कोणता आहे मैत्रिणींनो? गुरुचरित्रामधील 32वा अध्याय. लक्षात ठेवा, गुरुचरित्रामधील 32वा अध्याय हा धन, धान्य, सुख समृद्धी देणारा अध्याय म्हणून ओळखला जातो. या अध्यायामध्ये गरीब भक्तावर गुरुकृपा कशी झाली, त्याचे दारिद्र्य कसे नष्ट झाले हे वर्णन आहे. अध्याय कधी व कसा वाचावा आणि का वाचावा? हा अध्याय खास करून वाचा जर घरात सतत पैशाची चणचण असेल, तुमच्या घरात कोणाला नोकरी लागत नसेल, व्यवसायामध्ये तोटा होत असेल, कर्ज वाढत असेल, खर्च वाढत असेल, उत्पन्न कमी असेल आणि खर्च जास्त असेल, घरामध्ये नकारात्मकता वाढत असेल, आजारपण खूप वाढत असेल तर हा अध्याय रोज वाचल्याने गुरुकृपा होते असे अनुभवी भक्त सांगतात. हा अध्याय कसा वाचावा? गुरुवारी किंवा शुक्रवारी हा अध्याय वाचायला सुरुवात करा. सकाळी किंवा संध्याकाळी देवासमोर दिवा लावा, स्वच्छ जागी बसून वाचा. समोर श्री गुरुदेव दत्त आणि गुरुदेवांचा फोटो ठेवा. आधी एक वेळ म्हणा श्री गुरुदेव दत्त, मग शांत मनाने अध्याय वाचा. वाचताना मनात तुमची आर्थिक अडचण सांगा, मनामध्ये ती इच्छा ठेवा जो तुमचा नवस असेल. किती दिवस वाचावा? सलग 11 दिवस किंवा 21 दिवस, विशेष परिणामासाठी 41 दिवस नियमित श्रद्धेने अध्याय वाचल्यास मार्ग मिळतो, तुमची अडकलेली कामे सुरू होतात, अडकलेली पैसे येतात असे अनुभव आहेत बरं का. चमत्कारिक अनुभव सांगायचा झाला, अनेक भक्त सांगतात की मी हा अध्याय सुरू केला आणि काही दिवसातच काम मिळालं, पैसे आले, घरात शांतता झाली. ही आहे गुरूंची असीम कृपा. खास उपाय सांगायचा झाला, अध्याय वाचून झाल्यावर एक अगरबत्ती किंवा दिवा लावा. 7 वेळेस म्हणा श्री गुरुदेव दत्त आणि मनातल्या मनात म्हणा, हे गुरुदेवा, माझ्या घरातील दारिद्र्य दूर करा, लक्ष्मी स्थिर ठेवा, माझ्या घरामध्ये जी काही नकारात्मक शक्ती आहे तिला बाहेर काढा.
घरामधले आजारपण दूर करा आणि कामामध्ये प्रत्येकाला यश द्या. पैशाची चणचण तुम्ही दूर करा आणि सर्वांना सुख शांतीने नांदू द्या. ही इच्छा तुम्ही मनातले मनात म्हणा. ही माहिती प्रत्येक भक्तापर्यंत पोहोचलीच पाहिजे, म्हणून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये जय गुरुदेव दत्त लिहा. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त यांची कृपा तुमच्यावरती अशीच राहावो आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात हीच गुरुचरणी नम्र विनंती.